नमस्कार, मी prakashjadhav आपल्या सर्वांचे स्वागत करतो. संपूर्ण भारतात आचारसंहिता चालू झालेली आहे, कारण लोकसभा निवडणूक 2024ची घोषणा झालेली आहे. त्याचबरोबर संपूर्ण भारतात आचारसंहिता लागू झालेली आहे. निवडणूक आयोगाने ही घोषणा केलेली आहे. त्याचबरोबर आचारसंहिताही लागू झालेली आहे आणि या आचारसंहितेमध्ये नेमकं कोणकोणत्या कामावर बंदी असणार आहे, नियम डावलल्यास कोणती शिक्षा होणार आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या असून एकूण 7 टप्प्यात मतदान देशभरातील लोकसभा निवडणूक होणार आहे. निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यापासून आदर्श आचारसंहिता मॉडेल code of conduct लागू होते आणि निकाल जाहीर होईपर्यंत आचारसंहिता लागू राहते. विशेष म्हणजे आचारसंहिता लागू झाल्यावर अनेक उपक्रमावर आणि कामावर बंदी घातली जाते. तसेच आचारसंहिता भंग केल्यास थेट कारवाईला सामोरे जावे लागते. नेमक्या कोणत्या गोष्टीवर आचारसंहिता काळात बंदी असते पाहूयात. आचारसंहिता काळात या कामावर बंदी असणार आहे. ही कामे नीट व्यवस्थित पाहून घ्या. आचारसंहिता काळात सरकार धोरणात्मक निर्णय घेऊ शकत नाही. कोणत्याही योजनेचे उद्घाटन किंवा अंमलबजावणी आचारसंहिता काळात करता येणार नाही. सरकारी कर्मचाऱ्यांची बदली व पदोन्नतीचे आदेश देखील आचारसंहिता काळात काढता येत नाही. निवडणुकीच्या प्रचारात सरकारी वाहन, कर्मचारी यांचा वापर करण्यास आचारसंहिता काळात मनाई असते. आचारसंहिता काळात धार्मिक स्थळांचा प्रचारासाठी वापर करता येत नाही. निवडणुकीचा प्रचार करताना सभा, रॅलीसाठी पोलिसांची परवानगी आवश्यक असते. आचारसंहिता काळात परवानगीशिवाय घर, दुकान, जमीन किंवा आवारात बॅनर व पोस्टर्स लावता येणार नाहीत. या प्रकारच्या कामावर बंदी असणार आहे आणि मुख्य करून प्रचारात मुलांचा वापर करण्यास मनाई आहे. पहा, 5 फेब्रुवारी रोजी निवडणूक आयोगाने सर्व राजकीय पक्षांना निवडणूक प्रचारात लहान मुलांचा वापर करू नये असा सल्ला दिला आहे. ज्यात म्हटले आहे की राजकीय पक्षांच्या नेत्यांनी आणि उमेदवारांनी प्रचारादरम्यान मुलांना आपल्या मांडीवर घेऊ नये, त्यांना वाहनामध्ये बसवू नये किंवा रॅलीत सहभागी करून घेऊ नयेत. निवडणूक आयोगाने मुलांना निवडणूक प्रक्रियेदरम्यान पोस्टर्स आणि पॅम्पलेट वाटप करण्यास, घोषणाबाजी करण्याची कामे देऊ नयेत असेही सांगितलेले आहे. राजकीय पक्षांचे होर्डिंग काढावे लागतील.
निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर करताच राज्यात आचारसंहिता लागू होईल. त्यामुळे राजकीय पक्षाकडून सार्वजनिक ठिकाणी लावण्यात आलेले होर्डिंग तात्काळ काढून घ्यावे लागते. आचारसंहिता जाहीर झाल्यावर प्रशासनाची परवानगी घेतल्याशिवाय कोणत्याही राजकीय पक्षाला होर्डिंग लावता येत नाही, अन्यथा आचारसंहिता भंग केल्याचा गुन्हा दाखल होतो. रात्री 10 नंतर सभा घेण्यास मनाई. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर देण्यात आलेल्या माहितीनुसार सकाळी 6च्या आधी आणि रात्री 10च्या नंतर सार्वजनिक सभा घेता येणार नाहीत. या व्यतिरिक्त मतदान बंद होण्यासाठी निश्चित केलेल्या 48 तासांच्या कालावधीत उमेदवार सार्वजनिक सभा आणि मिरवणुका घेऊ शकत नाहीत. आता आपण पाहूयात लोकसभा निवडणूक 2024. महाराष्ट्रात लोकसभेची 5 टप्प्यात निवडणूक होणार आहे. आपण पाहणार आहोत निवडणुकाचे टप्पे, मतदानाची तारीख आणि कोणत्या टप्प्यात कोणत्या मतदारसंघाचे मतदान होणार आहे. आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मतमोजणी 4 जून रोजी होणार आहे. पाहूयात निवडणुकीचे टप्पे, मतदानाची तारीख आणि मतदारसंघ. पहिला जो टप्पा आहे, मतदानाची तारीख आहे 19 एप्रिल, म्हणजेच 19 तारखेला मतदान सुरू होणार आहे. आणि मतदारसंघाचे नाव आहे बघा गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर आणि रामटेक या जिल्ह्यांमध्ये 19 तारखेला मतदान होणार आहे. दुसरा टप्पा जो आहे 26 एप्रिल आणि मतदारसंघ आहे बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी. तिसरा टप्पा आहे 7 मे रोजी रायगड, बारामती, उस्मानाबाद, सोलापूर, लातूर, माढा, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले. चौथा टप्पा आहे 13 मे रोजी नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरोड, शिर्डी, बीड, अहमदनगर. आणि शेवटचा टप्पा, पाचवा टप्पा म्हणजे 20 मे रोजी मतदान होणार आहे. मतदारसंघांची नाव आहेत धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य आणि मुंबई दक्षिण असे या ठिकाणी मतदान होणार आहे 20 मेला. आणि मतमोजणी जी होणार आहे 4 जून 2024 रोजी. Thank you for watching.